मराठा समाजाची आरक्षणाची मागणी सर्वप्रथम स्वर्गीय अण्णासाहेब पाटील माथाडी कामगार नेते यांनी एकोणावीसशे ऐंशी मध्ये केली व मराठा समाजामध्ये जागृती करून पहिल्या मराठा आरक्षणासंदर्भात बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीला मुंबईत मोर्चा काढला. आरक्षण देण्याची मागणी मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांनी मान्य केली, पण दुसऱ्या दिवशी अण्णासाहेब पाटील यांचा मृत्यू झाला आणि इथेच मराठा आरक्षणाची लढाई थंडावली. यानंतर मराठा आरक्षण मिळवण्यासाठी अनेक जण पुढे आले, पण तरी देखील मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यात यश आले नाही. आता पुन्हा हे आरक्षणाचे वारे मुंबईच्या दिशेने धावत आहे. नमस्कार, मी कोमल तौर आणि तुम्ही बघत आहात AINnews. गेल्या चार वर्षापासून थंडावलेले मराठा आरक्षणाचे वारे पुन्हा एकदा जालन्याच्या आंदोलनामुळे चर्चेत आले. त्याला कारण ठरलं जालन्याच्या अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी गावातील मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वातील अमरण उपोषण. जरांगे यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी अमरण उपोषण केले. सरकारला वेळ दिला, पण तरी देखील सरकार यांनी सगळ्यावर कोणतीच ठोक भूमिका घेत नव्हते. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं या मागणीसाठी गेल्या अनेक महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन सुरू आहे. तेवीस डिसेंबरपर्यंत मराठा समाजाला आरक्षण द्या असा अल्टिमेटम त्यांनी सरकारला दिला होता. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवण्यासाठी आमचा लढा आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्राच्या सरसकट मराठ्यांना ओबीसीमधूनच आरक्षण हवं असल्याचा पुनरुच्चार मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. मराठा आरक्षणाचं वादळ मुंबईला धडकणार असून बावीस जानेवारी रोजी आझाद मैदानावर मनोज जरांगे आमरण उपोषण करणार आहेत. या आंदोलनासाठी राज्यभरातून मराठा समाजाने यावे असं आवाहनही त्यांनी केले. देव जरी आडवा आला तरी मराठा समाज हा ओबीसीतून आरक्षण घेणार, सरकार मराठा आरक्षण कसं देत नाही ते पाहू असा इशाराही त्यांनी सरकारला दिलाय. दुसरीकडे सातत्याने शिष्टमंडळ पाठवून जरांगेची मनधरणी केली जाते, मात्र मनोज जरांगे पाटील आपल्या निर्णयावर ठाम आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बघत राहा AINnews.